नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, आपण आपल्या मागच्या व्हिडिओमध्ये पार्ट्स ऑफ स्पीच बघितलेले होते की आठ शब्दांच्या जाती आहेत, तर त्या आठ शब्दांच्या जातींची आपण ओळख केली. त्याच्यातला सगळ्यात पहिलं आहे ते म्हणजे आहे नाऊन. नाऊन म्हणजे काय आहे? नाम आहे. तर या शब्दांच्या जातींमधलं पहिलं आहे नाम, त्याच्याबद्दलचे आणि नाम आणि नामाचे प्रकार म्हणजे नाऊन आणि नाऊनचे टाइप्स आपण बघणार आहोत. आता इथे बघा, सगळ्यात पहिल्यांदा म्हणजे काय आहे तुमचं कॉन्क्रीट नाऊन. आता हे कॉन्क्रीट नाऊन म्हणजे काय? आपल्याला कॉमन नाऊन, प्रॉपर नाऊन माहिती आहे. मग कॉन्क्रीट नाऊन म्हणजे काय? तर कॉन्क्रीट या शब्दाचा अर्थ आहे याच्यामध्ये टाइप्स ऑफ नाऊन आहेत हे, आणि याच्यात पहिलं आहे तुमचं कॉन्क्रीट नाऊन. कॉन्क्रीट नाऊन म्हणजे काय की जे तुम्ही बघू शकता, जी गोष्ट तुम्ही बघू शकता, ज्या तुमच्या पाच ज्ञानेंद्रियांसह, म्हणजे तुम्हाला तिचा वास येऊ शकतो, तुम्हाला ते दिसू शकते, तुम्हाला ते ऐकायला येऊ शकतं, तुम्हाला ते डोळ्यांना दिसतंय, तुम्हाला त्याचा स्पर्श जाणवतोय, तर त्या नाऊन्सना कॉन्क्रीट नाऊन असं म्हणायचं. आणि या कॉन्क्रीट नाऊनच्या आतमध्ये दोन मुख्य नाऊन असतात. एक आहे पहिला कॉमन नाऊन आणि दुसरा आहे तुमचा प्रॉपर नाऊन. कॉमन नाऊन आपला आहे बुक, पण जर ती मॅथ्सची बुक झाली तर मग ती प्रॉपर नाऊन होते. सो हा झाला कॉमन नाऊन आणि प्रॉपर नाऊन. आणि हे दोन जे नाऊन आहेत हे आपण कशात अभ्यासतो? तर कॉन्क्रीट नाऊनच्या आतमध्ये आपण त्याचा अभ्यास करतो, कॉमन नाऊन. आणखीन मग कॉमन नाऊन आणि प्रॉपर नाऊन बद्दल आणखीन काय तुम्हाला विशेषण माहिती पाहिजे त्यांचं, म्हणजे त्याच्याबद्दल काही माहिती पाहिजे. तर कॉमन नाऊन आहे याचा आपण प्लुरल करतो, पण जे प्रॉपर नाऊन आहे याचा आपण प्लुरल करत नाही, हे तुम्हाला माहिती पाहिजे. कॉमन नाऊन आहे तर यांना प्लुरल करताना आपण एस लावतो, पण यांचं जर आपण प्रॉपर नाऊनचा प्लुरल करत नसू तर यांना आपण एस लावणार आहोत का? यांना आपण एस लावणार नाही. तर ह्या दोन गोष्टी लक्षात ठेवायच्या. पुढचं आहे तुमचं ॲबस्ट्रॅक्ट नाऊन. ॲबस्ट्रॅक्ट नाऊनला आपण मराठीत काय म्हणतो? तर त्याला आपण भाववाचक नामं असं म्हणतो. आता ही जी भाववाचक नामं आहेत ही ॲबस्ट्रॅक्ट नाऊन वेगवेगळ्या शब्दांना वेगवेगळे सफिक्सेस लावून सुद्धा बनू शकतात, बरोबर. हॅप्पी बॉय, आता बघा एक आहे शब्द हॅप्पी बॉय. आता मी लिहित नाही याच्यावरती, एक मिनिट, तर लिहिता नाही येणार याच्यावर, एक मिनिट. त्याला जर आपण सेव्ह केलं तर आपल्याला त्याच्यावर लिहिता येईल. आपण त्याला सेव्ह करूया, त्याला लिहिता येईल आपल्याला, ठीक आहे. आता इथे बघा हॅप्पी आणि बॉय, तर याच्यात कसा फरक असतो या सगळ्यामध्ये ते आपण बघू. एक आहे तुमचा हॅप्पी हा, आणि हा आहे बॉय, आणि दुसरा शब्द आहे तुमचा हॅप्पीनेस, ठीक आहे. आता हॅप्पी, हॅप्पीनेस, बॉय, काय काय त्यांचे प्रकार. तर हा जो हॅप्पी आहे, हा हॅप्पी ज्यावेळेस या बॉयच्या मागे येतो त्यावेळेस हा हॅप्पी काय बनतो माहितीये का? हा हॅप्पी बनतो ऍडजेक्टिव्ह, म्हणजे तो विशेषणाचं काम करतो. या हॅप्पीला जेव्हा आपण नेस हा सफिक्स लावतो त्यावेळेस हा हॅप्पीनेस बनतो तुमचं ॲबस्ट्रॅक्ट नाऊन.
हम्म तर हे आहेत फरक. आणि म्हणजेच आपण वेगवेगळी भाववाचक नामं, वेगवेगळे ॲबस्ट्रॅक्ट नाऊन आपण असं म्हणूया, वेगवेगळे ॲबस्ट्रॅक्ट नाऊन आपण डम असेल, त्यासोबतच I T Y E T असेल, नेस असेल, डम असेल, हे असे वेगवेगळे सफिक्स लावून आपण ॲबस्ट्रॅक्ट नाऊन जे आहे ते ॲबस्ट्रॅक्ट नाऊन तयार करत असतो. आता याच्यामध्ये ॲबस्ट्रॅक्ट नाऊन म्हणजे काय, तर ज्या भावना तुम्हाला फील करता येतात, फक्त तुम्ही त्या फील करू शकता, तुम्ही त्या बघू शकत नाही, त्यांना आपण काय म्हणतो, त्यांना आपण म्हणतो ॲबस्ट्रॅक्ट नाऊन. Abstract noun. आता हे जे ॲबस्ट्रॅक्ट नाऊन आहे त्यांचे प्लुरल होतील का कधी? नाही, यांचं प्लुरल होणार नाही. यांना एस लागेल का? नाही, यांना एस लागणार नाही. ठीक आहे, यांना काउंटेबल आहेत का हे? नाही, हे काउंटेबल नाही. ह्या गोष्टी लक्षात ठेवायच्या. पुढचं आहे तुमचं काउंटेबल आणि अनकाउंटेबल. तर काउंटेबल आणि अनकाउंटेबल एकदम सोपं आहे. जे आपण काउंट करू शकतो त्यांना आपण काउंटेबल नाऊन म्हणू. पेन म्हणा, वही म्हणा, टेबल म्हणा, दगड म्हणा, दगड आहेत का? त्यानंतर दुसरं काय आहे तुमचं, चेअर म्हणा, टेबल, फॅन, टीव्ही, मोबाईल वगैरे सगळं, हे सगळे काय आहेत? काउंटेबल आहेत. मग अनकाउंटेबल कुठले? त्याच्यामध्ये तुम्ही शुगर घ्या, राईस घ्या, मिल्क घ्या, वॉटर घ्या, तर हे सगळे काय आहेत? अनकाउंटेबल. मग मच कुठे लागतो, लिटिल कुठे लागतो आणि वन आणि टू कुठे लागतो? तर जे जे काउंट होतात त्यांच्या मागे आपण वन असेल, टू असेल हे शब्द लावू शकतो. त्यांना प्लुरल करू शकतो का? हो, आपण त्यांना प्लुरल करू शकतो. पण तुमचं इथे वॉटर आहे आणि राईस आहे, चेअरवरती आहे, वॉटर आहे आणि राईस आहे, याच्या मागे आपल्याला वन आणि टू लावता येतं का? नाही. मग याच्या मागे काय लावायचं? तर याच्या मागे लावायचं मच, लिटिल, लेस हे शब्द या अनकाउंटेबल नाऊनच्या मागे लागतात आणि यांना आपण एस लावत नाही, यांचा आपण प्लुरल करत नाही. ठीक आहे, एवढं. पुढचं आहे तुमचं कलेक्टिव्ह नाऊन. तर कलेक्टिव्ह नाऊन म्हणजे काय असतं की जिथं तुमच्या नाऊन्स एकत्र आपण जेव्हा आपण त्यांना घेत असतो तेव्हा bunch of flowers, bouquet of flowers, army of soldiers, crew of members, board of directors. तर हे बोर्ड असेल, क्र्यू असेल, आर्मी असेल, बंच असेल, बंडल असेल, तर हे सगळे काय आहेत? हे सगळे आहेत तुमचे कलेक्टिव्ह नाउन्स. पुढचं आहे तुमचं कंपाऊंड नाऊन. कंपाऊंड नाऊन म्हणजे काय? एकदम सोपं आहे. नावात जरी ते वाटत असेल हे कुठून आलं तरी ते अतिशय सोपं आहे. कंपाऊंड म्हणजे काय? संयुक्त वाक्य नाही, इथे संयुक्त नाम आहे. संयुक्त नाम म्हणजे काय? तर इथे तुमचा बॉय आहे आणि हा फ्रेंड आहे, हे दोन नावं एकत्र येऊन तुमचं एक कंपाऊंड नाऊन बनलेलं आहे, बॉयफ्रेंड. क्लास आहे आणि मेट आहे, तर क्लास आणि मेट हे दोन शब्द एकत्र येऊन तुमचं एक नाऊन बनलेलं आहे. काऊ आहे आणि बॉय आहे, माय आहे आणि सेल्फ आहे, आउट आहे, पुट आहे, असे दोन दोन सिंपल शब्द एकत्र येऊन जेव्हा नाव बनतं तेव्हा त्याला आपण कंपाऊंड नाउन्स असं म्हणतो. पुढचं आहे पझेसिव्ह नाउन्स. पझेसिव्ह नाउन्स म्हणजे तुम्हाला माहिती आहे, जेव्हा एखाद्या शब्दाला ॲपॉस्ट्रॉफी एस लागतो किंवा जेव्हा एखादा शब्द तुमची पजेशन दाखवतो त्या गोष्टीवरती, एखादा शब्द तुमची मालकी दाखवतो त्या गोष्टीवरती, तेव्हा आपण त्याला पजेशन किंवा पझेसिव्ह असं म्हणतो. मग possessive noun, boys, ball, गर्ल्स डॉल, तर हे तुमचे बॉईज जे आहे तर हे काय आहे? हे तुमचं पॉझिटिव्ह नाऊन आहे. गर्ल्स डॉल, बरोबर, तर हे काय आहे? तुमचं पॉझेसिव्ह नाऊन आहे. माय फ्रेंड्स हाऊस, तर काय झालं? ते नाऊन झालं. ठीक आहे. पुढचं आहे तुमचं रेग्युलर तुमचे प्लुरल्स नाऊन. तर रेग्युलर प्लुरल नाऊन म्हणजे काय? तर बुक्स असेल, कार्स असेल, बॅग आहे, पेन्स आहे, बॉय आहे, तर हे कॉमन नाऊन आहे, त्यांना एस लावलेला आहे. आणि हे रेग्युलर हे काय आहे? ते सगळे प्लुरल नाऊन्स आहेत. एक कार अनेक कार्स, म्हणजे ह्याला आपण काउंटेबल अनकाउंटेबल तिथं सुद्धा घेऊ शकतो. कॉमन आणि अनकॉमन सॉरी कॉमन नाऊन मध्ये सुद्धा आपण त्याला घेऊ शकतो. पुढचं आहे तुमचे इरेग्युलर प्लुरल नाउन्स. म्हणजे काय की आता ह्याला आणखीन एक की रेग्युलर प्लुरल नाऊन म्हणजे काय, त्याचा मेन अर्थ सांगते तुम्हाला की एक कार आहे तर तिला आपण कार्स सॉरी एक कार आहे तर तिला आपण जेव्हा प्लुरल करणार तेव्हा तिचे कार्स होणार, बरोबर. पण जेव्हा एक मॅन आहे त्याला आपण जेव्हा प्लुरल करू तेव्हा त्याचं मॅन्स होईल का रे? नाही होणार. मग त्याला काय म्हणतो आपण? त्याला म्हणतो इरेग्युलर प्लुरल नाऊन, कारण त्यांना एस लावून त्यांचा प्लुरल होत नाही. मग त्यांना म्हणायचं एक मॅन असेल तर अनेक काय होतात? मेन होतात. रेग्युलर सारखा एस लावून झालं का, ई एस लावून झालं का? नाही, हे वेगळे झाले, म्हणून यांना इरेग्युलर प्लुरल नाउन्स असं म्हणायचं. एक वुमेन असेल तर अनेक काय वुमेन आहेत. पीपल पीपलच राहतात. एक फूट असतो पण भरपूर फीट असतात. एक दात असतो टूथ पण भरपूर टीथ असतात. म्हणून यांना काय म्हणायचं असतं? Irregular plural nouns. So अशा पद्धतीने आपण हे नाउन्सचे जे काही प्रकार आहेत हे नाउन्सचे प्रकार बघितलेले आहेत. याच्याबद्दल डिटेलमध्ये आपल्या बॅच सॉरी आपल्या ॲपवरती संपूर्ण इंग्रजी ग्रामरची बॅच आहे, त्यासोबतच दुसरी एक फास्ट ट्रॅक REVISION BATCH आहे इंग्लिशची, तर त्या दोघांबद्दल माहिती आपल्या डिस्क्रिप्शनमध्ये दिलेली आहे, ती नक्की चेकआउट करायची आहे. ठीक आहे, थांबूया आपण इथे.